हे बघा इकडे, इकडनं हा व्ह्यू बघू शकता वेंगुर्ल्याचा. चलबंदेश्वर प्रसन्न. तुम्हाला पण घेतो ना ब्लॉगमध्ये, यूट्यूब ब्लॉगमध्ये या. येथे सेल्फी पॉईंट बघू शकता तुम्ही. वेंगुर्ला नार नागरिक परिषद वेंगुर्ला, वेंगुर्ला येवा वेंगुर्ला आपलाच वेंगुर्ला असा सुंदर असा सेल्फी पॉईंट येथे प्रेक्षकांसाठी.
कौशिक जवळ ये ना बाबा.
नाही नाही करायचं.
अरे सुद्धा स्नॅप टाकला म्हणून. सांगायचं आम्ही सगळ्यांनाच स्नॅप टाकतो. हो, तो आमचा एक मित्र आहे.
हो.
मी सांगू
मित्र इकडे सगळं बाहेर.
तुम्ही येथे बघू शकता, वेंगुर्ला बीचवर आलेलो होतो आपण. हँगिंग ब्रिज. हां, इथे समुद्र आहे, इथे बीच आहे, ही खाडी आहे आणि त्या साईडला शिरोड शिरोडाचा समुद्र बघू शकता. ही वेंगुर्ला जेट्टी, वेंगुर्ला बीच. येथे वॉटर स्पोर्ट होतात वेंगुर्ल्याचं. अरे सुरूची झाड आहेत बघा. आणि त्या साईडला खाडी आहे आणि ह्या ब्रिजने आपण ती खाडी आणि हा सैफीस सीफेस ह्याला जॉईंट केलेला आहे. नाही नाही बाबू, अच्छा झुलता झुलूक नाही अभि हे. हां, झुलतो ब्रिज असा पण झुलूक नाही. हैसर बोटिंग चालतं. हैसर बघा खाडी आहे.
Just want to ask you some question. Okay, I I'm a YouTuber. I will take a video of that. Okay.
I speak English also.
Uh, slow. Okay, I will speak slowly. No issue. Uh, what is your name, sir?
Uh, Roman,
Roman. You are from which uh, country?
uh, Russia.
Russia. How do you feel over here in India?
Yes, it's good, amazing place. Very kind people, nice weather.
Very. Uh, in which places you have, you have been still
Uh,
in India?
I visited a lot of locations, uh, Portugallian ports, uh,
Huh? All.
Have you been to north?
Uh, what?
This is the first time that you have come to India.
Uh, say again, please.
This is the first time that you have come to India.
Yes, first time.
This is the first time, and this is you have come to Goa.
Yes, I come.
How is this Maharashtra, this state, Vengurla?
Yeah, this is a good, good place.
Have you had food? How is the food?
Uh, yeah, local food very d- delicious.
What exactly? It's fish or uh, what you have tried? Fish or chicken?
Fish and chicken. I tried fish and chicken.
Have you tried vegetarian food, uh, foods?
I don't like vegetarian.
You don't like it. Thank you, sir. Thank you, thank you.
थांबा, यांच्याबरोबर फोटो काढा.
Just just hold on.
या.
तर हे नाही पैशाचं आहे.
पैसे नाही तुमच्याकडे,
हां, ते असं बोलतात का पाणी आहे. तुम्ही येथे बघू शकता वेंगुर्ला बीच. हे बघा, हे काय आहे? ही जेट्टी आहे. हो, हे ह्या काय असा ह्या काय बनवलेला?
ते वैताग आहे.
आपण इलेलो आहोत वेंगुर्ला बीचवर.
ते मामा आतमध्ये आलेले.
हा चिंगळे मामा भुतूर चाललेले आहेत पाण्यात आणि शिरलेले असत चिंगळे मामा भुतूर पाण्यामध्ये. ह्यो समुद्र गोव्यासून येतो. इले इले इले, चला आता आपल्याला जायचं असा. हे बघा राम आणि श्याम इले.
काय खाल्लंय?
तो गोव्याचो डोंगर हा, थंयसर गोव्याचो डोंगर दिसत हा.
आले आले आले, जोरात आला पाणी.
हे बघा, तो शिरोडाचो समुद्र असा थंयसर. मग हैसून मग मालवण मालवण का जाता.
आणि वेंगुर्ला हा असा
हा हा वेंगुर्ला हैसर, हा वेंगुर्लाचा समुद्र हा.
वेंगुर्ला
तो थंयसर शिरोडाचा समुद्र, मग थंयसर ते टेरिकॉल बीच असा, टेरिकॉल बीच थंयसर.
नाही आहे. अच्छा, हा हा, ओके, अच्छा अच्छा.
हे वैताग वैताग.
हा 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 हा.
वैता कोयता, हे बघा वैता कोयता.
घाबरत नाही म्हणून बरं आहे.
चिंगळे मामा यांच्या पाण्यामध्ये आगमन झालेलं आहे.
घाबरतात, पाणी घाबरतात.
हो.
हा
हात सोडले तर पुढे जाणार.
हा हा, सोडलं तो पुढे जाईल तो. हा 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 हा, बघा पुढे झाला. हा
वैताग वैताग.
हा.
इकडे हँगिंग ब्रिज,
मामा पडले तिथे पाण्यात.
हलता ब्रिज. हा ब्रिज आपण दारू पिल्यावर हलतो, हँगिंग ब्रिज. तुम्ही बघू शकता वेंगुर्ल्याचा फेमस हँगिंग ब्रिज.
त्यांनाच दिसतो तो
पण हे हा ब्रिज जर हलताना बघायचा असेल तर आपल्याला दारू प्यावं लागतं, लक्षात ठेवा.
ती पण गोवा
आणि ती गोव्याची दारू पिया, गोवा एकदम जवळ आहे, स्वस्तामध्ये.
चिंगळे मामा
चिंगळ्या मामांना हलताना दिसतोय,
हा हा आम्ही हलत आलो.
आम्हाला पण
हां, रेडी रेडीतला पण हलताना दिसतोय. काय हलता माहिती नाही नक्की, पण ब्रिज हलताना दिसतोय.
पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो प्रेक्षकांनो, जर हा हँगिंग ब्रिज आहे आणि जर तुम्हाला याचा आस्वाद घ्यायचा असताना आहे हलणार हलणारा ब्रिजचा, झुलता ब्रिजचा, तर तुम्ही दारू पिणी या, गोव्याची ती पण, ठीक आहे.
तुम्ही पण त्याचा स्वाद घ्या.
भाई इधर को केकड़ा पकड़ा था, केकड़ा इतना बड़ा था, बड़ा केकड़ा मस्त खाया, इतना बड़ा बड़ा ढेंगा था उसका.
यहाँ एक ट्री आया लेकिन कोई नहीं रहना, कोई नहीं. लेकिन ये लहर आएगी तब
ए आम्ही तुझा चेहरा नाही दिसत, खाली आवाज दिसत
आया, लहर आने दे.
अय्यो अय्यो.
नहीं, वो खेती में ऐसा वो ये टेढ़ी में ऐसा खड़े करते हैं ना, ऐसा लगता है.
वो बुझगाव ना बोलते उसको, बुझगाव ना, बुझगाव ना.
ना. तुमचा तर काढला आहे, बाबूचा काढूया ना. पाण्यामध्ये आहे बघा, घाबरत नाही ना, घाबरत आई वडील बिलकुल घाबरत नाही.
बाबू ऐसर ये बाबू, बाबू भुतूरचा भुतूर, बाबू भुतूरचा भुतूर भुतूर पाण्यात जा बाबू.
<laughs> आता पाण्यामध्ये तर आहे ना तो. हे बघा मा मामाला, मामा ए अभय
मामा मामा मामांना पडली अभय.
अभय हा भाई
हो मामांनो, खोल असतं समुंदर.
हां अभय पकड. हा
मामा हैसर मामा पडलेले असतात आमचे चिंगरे मामा पहिल्यांदा पडलेले
हां
असं नाव दे,
नाईन्टीन फोर्टी सेवन मध्ये प्रेमात पडलेले होते आणि आता इकडे समुद्रात पडले.
हां.
हैसर गावले ते.
या चौकाला नाव देऊया, या चौकाला मामांचं नाव देऊया.
हा
मामा मामा चिंगरे.
मामा आले घेऊन गेले, त्यांना चढलेली आता जेवत नाही त्याच्यामुळे त्यांना चढलेली आहे.
किती वर्षाचा आपला बेबी? हां हां दहा महिन्याचा समजलं, दहा वर्षाचा समजलं. नाही नाही समजलं, दहा वर्षाचा केवढा झाले. <laughs> बरं हा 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 नाही नाही राहू दे.
तो तो मामा
ए माती नको बाप. मातीत गेला तो.
चला हो, चला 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 हो, वैताग वैताग चला
चला चला.
मामा आवयला पाठवलं म्हणून, नाही तर तुम्ही गेले असे. हां
हो चला जाऊया. हो बघा हँगिंग ब्रिज दाखवा जरा प्रेक्षकांना. तुम्ही येथे बघू शकता हँगिंग ब्रिज, एक कलकत्त्याला आहे आणि एक वेंगुर्ल्याला आहे. आपण येथे वेंगुर्ल्याचा हँगिंग ब्रिज बघू शकता, तो रात्री हँग होतो दारू पिल्यावर. आणि येथे अथांग सागर, निळा समुद्र बघा. कॅमेरामॅन इकडे जरा दाखवा निळा समुद्र. आणि ही वेंगुर्ल्याची जेट्टी आहे. इकडनं तुम्ही बस, ट्रेन, मेट्रो पकडू शकता आणि गोरेगावला जाऊ शकता. आणि हा समुद्र असा असा जातो, तिकडे शिरोडाचा बीच आहे तो बघा. कॅमेरामॅन तिकडे शिरोडाचा ब्रिज आहे तो बघा, तुम्ही तिकडे बघू शकता. तिकडे शिल्पा शिरोडकर, नम्रता शिरोडकर तिकडे राहायचे, त्यांच्यामुळे त्याचं नाव शि शिरोडा पडलेलं आहे. मग तिकडनं असं सरळ गेलात की टेरिकोल येणार, गोव्याची बॉर्डर येणार, नदी येणार टेरिकोल नदी, पुढे टेरिकोल बीच. आणि अशा प्रकारे आम्ही तुम्हाला उत्तम अशी माहिती दिलेली आहे.
नाही, सचिन तेंडुलकरांचं घर कुठं आहे?
हां, सचिन तेंडुलकरांचा टेंडलीला आहे, टेंडली याच्या पुढे आहे टेंडली.
हा हा
आणि इकडे बघा, इकडे इकडे वेंगसरकरचं गाव आहे वेंगुर्ला. हे बघा, ह्या जंगलाच्या पाठीमागे कोल्हा आहे, कोल्ह्याच्या पाठीमागे वेंगसरकरांचं घर आहे.
हा
हे बघा, हे पुरं जंगल आहे. आणि ते बघा रवी शास्त्रीचं घर, ते बघा दिसतंय तुम्हाला, रवी शास्त्रीचं घर आहे ते.
हे हां, लांबच आहे.
हां.
हा एकदम एकदम.
हे बाबा बैलगाडी आणून
हां, बैलगाडी ते बघा, ती बैलगाडी आहे समोर. एक दोन तीन चार पाच सहा बैलगाड्या आहेत. या आणा बैलगाड्या, बैलगाड्या बैलगाड्या येत आहेत. कॅमेरामॅन बैलगाड्या दाखवा त्या बघा. चला, जय महाराष्ट्र, जय हिंद.
सुंदर सुंदर वेंगुर्ला.
स्वच्छ मुंबई हरित मुंबई. इथे बघा, आम्ही हा ब्रिजवरती उभे आहे सगळे लोक.
हे बघा,
हा सगळे मामा आहेत.
इथे झुलता ब्रिज फक्त एकमेव माणसाला दिसतोय, ते आहेत ते फक्त चिंगळे मामा.
झुलते मामा.
हा, हे झुलते मामा आहेत. कारण हा ब्रिज जर झुलता तुम्हाला बघायचा असेल तर दारू प्यावी लागेल. दारू पिल्यानंतर हा ब्रिज झुलतो, म्हणून ह्याला बोलतात झुलता ब्रिज. आणि गोव्याची दारू पिया तुम्ही फक्त, स्वस्तामध्ये मस्त.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तुम्ही येथे बघू शकता, आपण आलेलो आहोत श्री देव वेतोबा संस्थान आरवली येथे. आणि येथे वॉर्ड क्रमांक गोरेगाव वॉर्ड क्रमांक अठ्ठावन्नचे सचिन बोलेकर, विद्या एकमेव विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी. हां साहेब, आपलं नाव?
विशाल सकपाळ.
आपलं नाव?
महेश भाटिया.
शैलेश सकपाळ. अविनाश जाधव.
अविनाश जाधव. हे आपल्याकडे कार्यकर्ते आलेले आहेत, आपण यांना विचारूया. साहेब, हां, अनादानी आपली भेट झाली इकडे.
हा,
हां, कसं काय तुम्हाला कोकण वाटलं आणि तुमचा
आम्ही प्रतिवर्षी आम्ही कोकणात येतच असतो. आ- आंगणेवाडीच्या जत्रेनिमित्त आम्ही प्रतिवर्षी आमचे मित्रपरिवार येतच असतो आणि ह्यावेळी आम्ही एवढ्या वर्षानंतर आपले मित्र अमित सावंत यांचा इथे आम्हाला य- योगायोगाने भेट झाली आणि आज त्यांच्याबरोबर इथे दर्शन घेण्याचा आम्हाला आमचा योग आला. त्याबद्दल मी आपले अं, दर्शन आणि देवाकडे
देवाकडे काय गाऱ्हाणं घातलंय? अठ्ठावन्नची सीट शिवसेना मिळवून दे आणि शिवसेना जिंकून दे.
आता तीन तीन वर्ष तीन तीन वर्ष तीन वर्ष आता काहीच नाही इलेक्शन.
का तुम्हाला काय वाटतं, एवढा प्रेम करता शिवसेनेवर उभा?
तीन वर्ष चार वर्षानंतर बघू, जे येईल ते येईल.
चार वर्ष.
आता काय नाही बोलू शकत.
आणि एकमेव सीट आलेली आहे यांच्या.
यांची लक्ष्मी भाटियाचे सासा सासरे आहेत.
सासरे आहेत भाटिया.
हा सासरे आहेत, हा लक्ष्मी पाटील.
हो साहेब, तुम्हाला अभिनंदन. आणि लक्ष्मीताई भाटिया यांना सांगा नाराज होऊ नका करून, आम्ही पण तुमचेच कार्यकर्ते आहोत करून. ठीक आहे, आमचा मेसेज पोहोचवा. आमच्याशी बोलत नाहीत, रागवले आहेत. ठीक आहे साहेब, आणि त्यांना आमचे आभार.
धन्यवाद अमित सावंत.
हो साहेब, दोन शब्द सासरे बुवा, तुम्ही जरा दोन शब्द बोला तुमच्या सुनेबद्दल.
हा बोला बोला.
गुजरातीमध्ये बोलला तरी चालेल.
नाही नाही, मराठी आहे, मराठी आहे
हां
मराठी मराठी बोला.
ते महाराष्ट्रातले.
हां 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 बोला बोला साहेब.
जळगावचे आहेत ते. जय महाराष्ट्र.
हां,
जय महाराष्ट्र.
पण साहेब तुमचं नाव सांगा पुरं.
हा, जय महाराष्ट्र. महेश भाटिया. माझी सून वॉर्ड नंबर फिफ्टी सिक्समधून जिंकून आली.
महेश भाटिया. हां, बोला बोला. हां, तुमची सून जिंकून आली. हां, म्हणजे नितीन भाटियांचे तुम्ही वडील.
त्याबद्दल बरं वाटलं सगळं. हा, वडील म्हणजे चुलत चुलत.
हां, सास चुलत चुलत हां हां.
हा,
आणि मूळचे तुम्ही कुठचे साहेब?
जळगाव.
जळगावचे, म्हणजे संजय जयस्वालच्या गाववाले तुम्ही.
हा, सगळे जै जैन वगैरे सगळे आहेत ना.
हां, चालेल, हरकत नाही साहेब. हां हां बाबा, पूर्ण आहे ना. हे ते अजून एक कट्टर शिवसैनिक, कुठून शिवसैनिक आहेत माहिती नाहीत, पण येथे आहेत बोलेकर साहेबांकडे. आमच्या आपण यांची प्रतिक्रिया घेऊया. तुमच्या वॉर्ड क्रमांक छप्पनमध्ये हे बघा, हे भाटी, हां, हे लक्ष्मी भाटिया ताईंचे सासरे आहेत, हे जिंकून आलेले आहेत.
लक्ष्मी भट. हां,
तुम्ही काय प्रतिक्रिया क्रिया देताय वॉर्ड क्रमांक छप्पनबद्दल?
वार्ड क्रमांक छप्पनमध्ये बरेच कामं उबाठाने केलेली आहेत. मग आणि काय मेन कार्यकर्ते आहेत त्या हे भाटिया लक्ष्मी शाखा
कार्यकर्ता शाखा प्रमुख होत्या त्या.
एवढ्या वर्ष शाखा प्रमुख होत्या.
लक्ष्मी भाटिया सुद्धा हे व्यवस्थित कार्य आणि याच्या पुढे सुद्धा नगरसेवक आले, पण ते व्यवस्थित कार्य करतील आणि ते कार्य आपण सगळ्या मिळून त्यांना सहकार्य केलं तर ते काम पुढचं होईल.
पुढचं होईल, पण लक्षात ठेवा, समीरजी देसाई आणि लोचनाताई तुमचा व्हिडिओ बघणार आहेत.
हां, लक्षात ठेवा. बघू दे.
चला, धन्यवाद.